भगवे वादळ, लताताई सोनवणे यांच्या आगमनाने वातावरण तापले. चोपडा नगरपालिका निवडणूक रणधुमाळीत प्रभाग 1 व 3 मध्ये शिवसेनेचा दमदार शक्ती प्रदर्शन. चोपडा शहरातील नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर प्रचाराला आता चरमबिंदू आला असून प्रभाग क्रमांक 1 आणि 3 मध्ये शिवसेना शिंदे गट पक्षाचा भव्य प्रचार दौरा उत्साहात पार पडला. माजी लोकप्रिय आमदार लताताई चंद्रकांत सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या या रॅलीला प्रचंड जनसागराची साथ लाभली. भावी लोकनियुक्त नगराध्यक्षा स्थानिक नम्रता सचिन पाटील यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या या रॅलीत लोहिया नगरातून सुरुवात होताच संपूर्ण प्रभाग भगवेमय झाला. माजी आमदार लताताई सोनवणे यांनी प्रभागातील नागरिकांना आवाहन करताना धनुष्यबाण चिन्हावर मतदान करून शिवसेनेला प्रचंड बहुमताने विजयी करण्याची विनंती केली. त्यांच्या प्रभावी नेतृत्वामुळे रॅलीत महिलांसह तरुणांचा उत्कट उत्साह पाहायला मिळाला. प्रभाग क्र. 1 मधील रवींद्र बळीराम पाटील, लताबाई राजाराम पाटील आणि प्रभाग क्र. 3 मधील वंदना सुधाकर बाविस्कर, ईश्वर युवराज अलकरी या शिवसेनेच्या अधिकृत नगरसेवक पदाच्या उमेदवारांनीही शक्तीप्रदर्शनात सहभाग घेत मतदारसंघातील समस्या व विकासकामांसाठी आपली भूमिका स्पष्ट केली. नोव्हेंबर 28 रोजी सायंकाळी 5 वाजता सुरू झालेल्या या भव्य रॅलीदरम्यान नागरिकांनी घोषणाबाजी, भगवे झेंडे, टाळ ढोलाच्या नादात उमेदवारांचे स्वागत करत प्रचंड उत्साह दाखवला. माजी आमदार लताताई सोनवणे यांच्या आगमनाने प्रभागात उत्सवाचे वातावरण निर्माण झाले. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आवाहन केले की नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार नम्रता पाटील आणि प्रभागातील सर्व उमेदवारांना धनुष्यबाण व पंजा या चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करा. मतदारांनी रॅलीला दिलेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून प्रभाग 1 व 3 मधील निवडणूक वातावरण आणखी तापल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे.